कोथाळे गावचं नंदनवन केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही, चरणराज चौरे. ना घर का ना घाट का अशी अवस्था काँग्रेसची झाली आहे, प्राध्यापक संग्राम दादा चव्हाण. मी काय घराणेशाहीतील कार्यकर्ता नाही, सामान्य कुटुंबातील कार्यकर्ता आहे, दीपक गवळी. मोहोळ तालुक्यातील अतिशय हायलाईट झालेल्या पेनूर जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ तालुक्यातील कोथाळे येथून सुरुवात करण्यात आली आहे. या ठिकाणी शिवसेना पक्षाचे शिवसेना जिल्हाप्रमुख चरणराज चौरे, त्याचबरोबर पंचायत समिती गणाच्या उमेदवार स्वाती दीपक गवळी यांनी प्रचाराचा शुभारंभ केला असून या ठिकाणी त्यांनी अनगरकर पाटील यांच्यावर चांगलीच तोफ डागली आहे. या भागातील पहिले जिल्हा परिषद सदस्य यांना कुलपात बंद केलंय. त्यांना तुम्ही गावात किती काम केलं, काय विकास केला, किती निधी आणला याची विचारणा करायला पाहिजे. या भागासाठी दोन वर्षापूर्वी मी पन्नास लाख रुपये निधी या गावाला गेला आहे, असं जिल्हा परिषदेचे सदस्य चरणराज चौरे या मनोगतामध्ये सांगितले. यावेळी शिवसेना नेते प्राध्यापक संग्रामदादा चव्हाण यांनी पण विरोधकांवर चांगलीच तोफ डागली. काँग्रेस पक्षामध्ये मी होतो, काँग्रेस पक्षानं कुठलंही माझं काम केलं नाही. काँग्रेस पक्ष म्हणजे ना घर का ना घाट का अशी परिस्थिती झाली आहे. त्यामुळे आपण शिवसेना पक्षाचे उमेदवार चरणराज चौरे यांना त्या मताधिक्यानं विजयी करावे असं आवाहन त्यांनी यावेळी केले. यावेळी या सभेसाठी ज्येष्ठ नेते अशोकदादा क्षीरसागर, सुनीलदादा चव्हाण, संतोष चव्हाण, जमीर मुजावर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पप्पू पाटील, भीमाचे संचालक गणपत बाळू पुदे याचबरोबर शिवसेना पक्षाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते याप्रसंगी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आणला, चार हजार कोटीचा निधी आणला. कुठं आहे तो निधी? अनगरला निधी वळवून नेण्याचं काम केलं. सर्वात सामान्य कुटुंबातनं तयार झालेला चरणराज चौरे असेल, तुमच्या या ठिकाणी भागातला असेल, दीपक गवळी असेल, याच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभा राहिले पाहिजे आणि या तालुक्याचं परिवर्तन एकदा साफसुथरं केलं पाहिजे तर आणि तरच खऱ्या अर्थानं आपल्या येणाऱ्या पिढीला खऱ्या अर्थानं संधी मिळेल. नाहीतर या ठिकाणी येणारी पिढी आपल्याला माफ करणार नाही. तुम्ही ज्या वेळेला या तालुक्यामध्ये काम करत होता, तुम्ही या तालुक्यामध्ये मतदान करत होता, त्यावेळेला तुम्ही का परिवर्तन केलं नाही, अशा प्रकारचा प्रश्न येणारी पिढी विचारेल. म्हणून येणाऱ्या पिढीसाठी या ठिकाणी या तालुक्यामध्ये पस्तीस वर्षे आमदारकी ताब्यामध्ये असताना, मंत्री ताब्यामध्ये असताना, इथला खासदार ताब्यामध्ये असताना, राज्य सरकार असताना, केंद्रातलं सरकार त्यांच्या विचारात असताना कुठल्याही प्रकारचा विकास या तालुक्याचा झाला नाही. कुठलीही मोठी शिक्षण संस्था त्यांनी आणली नाही, कुठल्याही प्रकारचा उद्योग त्यांनी आणला नाही, कुठल्याही प्रकारच्या शेतकऱ्यासाठी.
तिचा सोनवणे सरला घेऊन या ठिकाणी मतदाराने आता चालूच्या उमेदवाराने फिरवलं पाहिजे. कारण का सोनवणे सर जर विकास केला असेल तर सोनवणे सरच्या जीवावर या ठिकाणी तो मतदार मतदारसंघामध्ये त्या मतदार त्यांना मतदान करतील. खरं तर सोनवणे सरला घरात कुलूप लावून बसवलंय.
आणि नवीनच त्या ठिकाणी टीम काढली. गेल्या वेळेचा झेडपी सदस्य या ठिकाणी दादा आला पाहिजे का नाही समोर? या जनतेच्या समोर आला पाहिजे आणि जनतेला जाब विचारला पाहिजे की मी तुम्हाला डीपी दिलाय, तुम्हाला रस्ता दिलाय, तुम्हाला हायमास्ट दिलाय, तुम्हाला पाण्याची सोय केली का? या ठिकाणी गेल्या वेळेचा झेडपीचा सदस्य या समोर येत नाही. हा माझा जाब आहे आणि तुम्ही गेल्या वेळेचा झेडपीचा सदस्य घेऊन जनतेसमोर जावा, हे माझं त्यांना खुलं आव्हान आहे. कारण का तर काय सुद्धा नाही, ही नाटकी निसता तमाशा आहे. इलेक्शन पुरतं बाहेर येतात, फक्त हवेच्या पलीकडे विकास झाला, हवेच्या पलीकडे विकास नावाची व्यक्तीच आपल्याला भेटली, परंतु विकास कुठे पाहायला मिळाला नाही, हेच तुम्हाला सांगतो. आणि हवेच्या अलीकडल्या प्रत्येक गावामध्ये आपण येणाऱ्या काळामध्ये विकास करू, फक्त आपल्या झेडपी गटापुरता नाही. झेडपी गटातील दहा गावं तर ह्या जिल्ह्यामध्ये अडुसष्ट झेडपी गटामध्ये टॉपची गावं असतील, त्याबद्दल ते मात्र शंका आहे ना. मी या कुलट्याच्या मंदिराच्या साक्षीने सांगतो की येणाऱ्या काळामध्ये पेनूरच्या धर्तीवर जसं पेनूरमध्ये विकास झाला गेल्या दोन तीन वर्षामध्ये, त्याच पद्धतीने ह्या ठिकाणी कोताळा गावाचा विकास केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. धंदा दोन नंबर नाही, त्यामुळे बटन सुद्धा एक नंबरला आलाय. कारण का तर ज्याचा धंदा दोन नंबर आहेत जिल्हा परिषद मधलं फक्त, त्याचा बटन किती नंबरला आहे? दोन नंबरला. कारण का तर पाण्यात दूध, दुधात पाणी, एका हातात पाण्याचं कॅन, दुसऱ्या हातात दुधाचं दुधाचं बटन, दुधाचं हे कॅन. परंतु त्या ठिकाणी बांधवांनो जिल्हा परिषदचा विषय चालला ते बाबा. जिल्हा परिषदच्या सहा उमेदवाराचा म्हणजे जिल्हा परिषद मधले आम्ही दोघे उमेदवार आहेत, त्या दोन्ही उमेदवारात चाललाय. आणि या ठिकाणी तुम्हाला मी आप्पा देखील या ठिकाणी उमेदवार आहेत, माझे अतिशय चांगले सहकारी मित्र आहेत ते. त्यांच्या त्या ठिकाणी पार्टीचा काय जे प्रोटोकॉल असेल ते त्यांनी त्या ठिकाणी पाळला असेल. आप्पाची माझी देखील त्या ठिकाणी बैठक बऱ्याच वेळा झाली. आम्हाला त्या ठिकाणी सगळ्यांना सामावून घेऊन या ठिकाणी करण्याची आमची खूप इच्छा होती, कारण का आप्पा देखील आमचे सहकारी आमच्या बरोबर असावा असा आमचा प्रयत्न होता, परंतु काही गोष्टींना त्या ठिकाणी हे झालेलं नाही, म्हणजे आमचे जुळलं नाही. परंतु त्या ठिकाणी मी कोणावर टीका करत नाही, आप्पा आमचे चांगले सहकारी मित्र आहेत. त्या ठिकाणी प्रभाकर भाया देखील त्या ठिकाणी निवडणूक लढतायत. निवडणूक लढण्याचा अधिकार प्रत्येकाला बांधवांनो, निवडणूक लढण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, परंतु ह्या व्यक्तीला मत टाकणं म्हणजे राजन पाटलाला मत टाकल्यासारखं आहे. मी कुणावर म्हणजे त्या व्यक्तीचं कामाबद्दल मी सांगत नाही, परंतु आपली निवडणूक कुणाबरोबर आहे? कोत्ताळे विरुद्ध अनगरकर. तर कोत्ताळकरांनी
आमदार माझ्या या ठिकाणी दलित समाजाचा करायचा नव्हता बांधवांनो. या ठिकाणी विचार करण्याची पाळी या ठिकाणी आमदार राजाभाऊ खरे आपले झाले, तर या ठिकाणी बारा बलुतेदारांनी या ठिकाणी एकजूट करून त्या ठिकाणी राजाभाऊ खरे यांना निवडून दिलं. प्रत्येक जाती धर्माचे प्रत्येक माणसं प्रत्येक या ठिकाणी
त्या ठिकाणी राजाभाऊच्या प्रचारात होते, सर्वसामान्य जनतेने निवडणूक हातात घेतली. त्यावेळी देखील या ठिकाणी तुम्ही बसलेला तर सिंहाचा वाटा आहे, पुढारी म्हणून आमचा शून्य आहे. कारण का तर पुढाऱ्याच्या जीवावरची निवडणूक नसते, पुढाऱ्याच्या मागं ही सर्वसामान्य जनता असते, तेव्हा तो पुढारी असतो. पुढाऱ्याने नुसतं कुठं हवेत जाऊन बापून आम्ही आयुष्यात हवेत जात नाही. या ठिकाणी आम्ही सर्वसामान्यात जातो, सर्वसामान्याचे प्रश्न सोडवतो आणि सर्वसामान्याचे कामं करतो आणि त्या ठिकाणी त्यांच्या जीवावरची निवडणूक असते. आज बापू बघताय आपण ह्या दहा गावामध्ये जात असताना सर्वसामान्याचं मिळालेलं प्रेम अतिशय चांगलं, इतका रिस्पेक्ट त्या ठिकाणी आमचा केला जातो की आम्ही किती भाग्यवान समजावं. काय काय ठिकाणी मला इतका आनंद होतो की काय काय वेळेस आनंद अश्रू माझ्या डोळ्यातून येतात की ही जनता माझ्यावर एवढे प्रेम करते, एक शेतकऱ्याच्या पोरावर, हिरी पोहणाऱ्या पोरावर एवढं प्रेम करते, किती म्हणजे आनंद त्याचा मला होतोय हे मी सांगू शक कुठल्या शब्दात सांगू मी सांगू शकत नाही. आणि हे जे तुम्ही मला या ठिकाणी तुमचे उपकार मी कधी आयुष्यभर विसरू शकत नाही बांधवांनो. कधी तुमचं ऋण कसं फेडावा हे मला वारंवार बापू पडलेला प्रश्न आहे की बाबा तुम्ही एवढी मला साथ देता, एवढं माझ्यासाठी पळताय, एवढं माझ्यासाठी झगडताय, ह्याचं मला कुठं तर कुठं तुमचा या ठिकाणी विकासाच्या माध्यमातून तुमचं ऋण मला वजा केल्याशिवाय, डोक्यावरचं खांद्यावर घेतल्याशिवाय त्या ठिकाणी मला चैन पडणार नाही. बांधवांनो, जास्त काय बोलणार नाही, परंतु या एक वर्षापासून ज्या ज्या हातात सत्ता होती त्याने आपल्याला फसवण्याचं काम केलंय. आता आपण फसायचं नाही. मी जास्त काय बोलणार नाही, जास्त काय वेळ घेणार नाही, कारण तर शेजबाबूगावमध्ये देखील सभा आहे. या ठिकाणी आम्हाला औंढीमध्ये थोडा माळी वस्तीला, सलगर वस्तीला उशीर झाला, त्यामुळं लेट झाला. परंतु मी या ठिकाणी परवा आल्यानंतर विठ्ठलभाऊ, विवेक असतील, शाजीभाऊ असतील, आम्ही या ठिकाणी महादेवाच्या हेमाडपंथी मंदिराची पाहणी केली. आपण खरं तर जे जे काय लागेल पर्यटनमध्ये जर दीपक भाऊ ते मंदिर बसत असेल तर त्या पर्यटनमधून त्या ठिकाणी आपले शंभूराजे देसाई या ठिकाणी शिवसेनेचे मंत्री आहेत, त्यांच्या माध्यमातून जे काय लागेल तो निधी या ठिकाणी दिला जाईल. तुम्हाला सांगतो, पेनूर झडपाई गटामध्ये दहा गावं आहेत. दहा गावामध्ये या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये या ठिकाणी पेनूर पाटकुलचं या ठिकाणी जास्त काय राहिले काम असं मला वाटत नाही, जे राहिले ते होऊन जाईल. परंतु या ठिकाणी आपण सुरुवात या ठिकाणी औंढी असेल, कोताळे असेल, या ठिकाणी आपण सुरुवात करतो बांधवांनो. पेनूरमध्ये जवळजवळ त्रेसष्ट ते पासष्ट रस्ते केलं, बावीस डिपो बसवण्याचं काम केलं. पाण्याची पाच वर्षामध्ये कसलीही अडचण येऊ दिली नाही. पेनूर पाटकुल चौदा कोटी रुपयाची योजना गुलाबराव पाटील, एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी आपण मंजूर केली. म्हणजे असं विकासावर बोललं पाहिजे. विकासावर न बोलता टीका टिप्पणी करण्यापेक्षा तुम्ही समोरासमोर बसा, या ठिकाणी कुलतीच्या मंदिरात या ठिकाणी बसायचं की आम्ही हा विकास केलाय. या ठिकाणी चरण चौरेला समोर घेऊन बसावा, आमदार राजाभाऊ खरे यांना समोर घेऊन बसावा आणि विकासाच्या बाबतीत बोलावा. या ठिकाणी विकासाच्या बाबतीत कुठलेही त्या ठिकाणी काढत नाहीत. पाच वर्षातून या ठिकाणी फसवण्यासाठी मतदान मागायला येतात आणि मतदान मागितलं की पाच वर्ष तोंड लावत नाहीत. परत तो उमेदवार फक्त कोताळे नसून मोहोळ तालुक्यातील सर्वसामान्य जनतेविरुद्ध अनगर.
अशी निवडणूक आहे. खरं तर आपण निवडणूक लढत असताना किंवा जनतेच्या समोर जात असताना आपण काय केलं पाहिजे, जनतेच्या समस्या काय असल्या पाहिजे, जनतेच्या समस्या काय सोडवल्या पाहिजे, ह्या माध्यमातून आपण जनतेच्या समोर गेलं पाहिजे. खरं तर जनतेच्या समोर विकास मांडायचा सोडून या ठिकाणी आमच्यावरच वारंवार या ठिकाणी आमदार असतील, उमेशदादा असतील, विजयराजदादा डोंगरे असतील किंवा मी स्वतः असेल, आमच्यावर टीकाच केल्या जातात. परंतु त्यांनी तीस वर्षामध्ये या ठिकाणी मोहोळ तालुक्याची सत्ता त्यांच्या हातात होती, पंचायत समिती होती, जिल्हा परिषद होती, त्यांनी या ठिकाणी काय केलं? आपल्या या ठिकाणी माझ्या कोताळ्यातील सर्वसामान्य माझ्या मायबाप जनतेला माझा प्रश्न आहे, ज्या वेळेस तुमच्यावर हे मतदान मागाय येतील त्यावेळेस तुम्हाला तुम्ही त्यांना जाब विचारा, गेल्या तीस वर्षामध्ये तुमच्याकडे हे सत्ता होती त्यावेळेस या कोताळ्यासाठी काय केलं? अनेक समस्या या ठिकाणी आता आम्ही कोताळ्यात बी फिरलो, काल पूर्ण कोताळे या ठिकाणी वाडी वस्तीवर गेलो, आज औंढी भागात फिरलो, परवा अंकोलीत फिरलो, म्हणजे सगळीकडे फिरतोय बघतोय. परंतु ह्या ठिकाणी माझ्या शेतकरी बांधवाच्या अतिशय मोठ्या समस्या या ठिकाणी रस्त्याच्या आहेत, डीपीच्या आहेत, पाण्याच्या आहेत, लाईटच्या आहेत, बऱ्याच समस्या आहेत. गेल्या तीस वर्षामध्ये या ठिकाणी त्यांनी काय केलं? आज जर त्यांना या ठिकाणी ज्यावेळेस राजाभाऊ खरे यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी विकास करत असो किंवा त्या ठिकाणी मुरुम टाकत असो, माझ्या जिल्हा परिषदच्या जिल्हा नियोजनच्या माध्यमातून जिल्हा फंडात जिल्हा नियोजनच्या फंडातून मी निधी टाकला असेल किंवा त्या ठिकाणी काम करत असेल, त्यावेळेस यांना मुरुम टाकण्यासाठी जाग कशी आली? ज्या वेळेस या ठिकाणी अण्णा आमदारकीचं इलेक्शन लागलं, गेल्या दोन वर्षापासून त्या ठिकाणी आमदार साहेब या ठिकाणी मागेल त्याला रस्ता देत होते, मागेल त्याला पाणी देत होते, दवाखान्यासाठी मदत करत होते, तरी देखील या ठिकाणी ज्या या ठिकाणी तत्कालीन आमदार त्यावेळेचे यशवंत माने यांनी ज्या वेळेस राजाभाऊ खरे यांनी काम चालू केलं त्यावेळेस मुरुम टाकायची पाळी का आली? बांधवांनो, काहीच देखील नाही. या ठिकाणी आपले सोनवणे सर चालवला, आता औंढीचे जिल्हा परिषदेचे सदस्य होते, या ठिकाणी किती जणांना माहिती आहे मला सांगा की सोनवणे सर कोण आहेत? तुम्हाला या ठिकाणी त्यांचा चेहरा तर आठवतोय का? आम्ही ठरवलं की टेल टू हेड आणि दर्शन ही या ठिकाणी सुरुवात इथूनच झाली आणि विकासाची सुरुवात देखील इथूनच करू. या आज जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या सभेसाठी उपस्थित या ठिकाणी आमचे मार्गदर्शक अशोकदादा क्षीरसागर, शिवाजी अण्णा पाटील, जब्बारभाई मुलानी, तसेच सुरेशभाऊ मधुकर पाटील, पोलीस पाटील ज्ञानेश्वर पवार, तसेच बाळू चंदन शिवे, विवेक पाटील, आप्पासाहेब पाटील, सुनील केदार, या ठिकाणी चरण नावाचे बी व्यक्ती आहे, चरण अण्णा कुंभार, बळीराम पवार, समाधान पवार, तसेच आमचे सहकारी मित्र विठ्ठल भाऊ, तसेच माझे मित्र सहकारी मित्र शहाजी केदार, तसेच या ठिकाणी उपस्थित आमच्या टाकळी सिकंदरचे सरपंच नाना सोनटक्के, पेनूरचे सरपंच आमचे सुजित आवारे, तसेच पाटकुलचे उपसरपंच आमचे गणेश नामदे, तसेच सुनील दादा चव्हाण, तसेच संग्राम सर, या ठिकाणी उपस्थित आमचे सहकारी मित्र लखन दादा, तसेच प्रशांतजी वशेकर, संतोष चव्हाण, जमीरभाई मुजावर, तसेच उपस्थित या ठिकाणी आपल्या पंचायत समितीचे उमेदवार दीपक भाऊ गवळी, तसेच आमच्या ताई स्वातीताई गवळी, तसेच आमचे राडा राडा डोंगरे पाहुणे, तसेच या ठिकाणी उपस्थित सर्वच आमचे बालाजी असतील, सर्वच असतील या ठिकाणी. खरं तर आज या ठिकाणी आपण प्रचाराची सुरुवात करत असताना बांधवांनो, ही निवडणूक अनगर विरुद्ध कोताळे या ठिकाणी मी या अनगर विरुद्ध कोताळे या ठिकाणी सुरुवात करतोय. कारण का तर या ठिकाणी फक्त कोताळे नाही, कुणाच्याही दबावाला बळी पडू नका, कुणाच्याही कुठल्या फसवेगिरीला बळी पडू नका. कुणी माल दिला तर घ्या. ह्या ठिकाणी धनलक्ष्मीचं जास्त वाटप होणार आहे, बिनधास्त घ्यायचं. काय कष्टानं कमवून हिरी फोडून आम्ही हिरी फोडून इथपर्यंत आलोय. माझे वडील इथं बसलेत, हनुमंत चौरे, त्या ठिकाणी फेटा घालून बघा. आम्ही वडिलांना आम्ही हिरी फोडायचं काम केलं, परंतु तुम्हाला सांगतो या ठिकाणी त्यांची फसवेगिरी आपल्या समोर येईल. काय सुद्धा टेन्शन घ्यायचं नाही, माल येईल तेवढा घ्यायचा, अजून दाबून दे म्हणायचं आणि बटन धनुष्यबाणाला दाबायचं, एवढंच काम करायचं. कारण का तर आपल्याला विकास करायचा आहे आणि दहा जिल्ह्यामध्ये टॉपची दहा गावं बनवण्यासाठी हा चरणराज चौरे रात्रीचा दिवस केला करण बांधवांनो. या ठिकाणी आपल्याला चांगला साथीदार या ठिकाणी मिळाला आहे दीपक भाऊ. त्यांना देखील या ठिकाणी संघर्षातून दीपक भाऊ तयार झाले, संघर्षातून मी तयार झालोय. तर ह्या सर्वसामान्य जीवा सर्वसामान्य जनतेच्या जीवावर आम्ही राजकारण करतोय, सर्वसामान्याच्या अडचणी सोडून या ठिकाणी राजकारण करतोय बांधवांनो. तर ह्या सर्वसामान्यांनी ज्यावेळेस निवडणूक हातात घेतात त्यावेळेस काय होतंय ते येणाऱ्या सात तारखेला त्यांना कळेल आणि नऊ तारखेला ते तुम्हाला सांगतो दिसणार देखील नाही, ते माझा शब्द. कारण का तर मी ज्या ज्या ठिकाणी जाईल ते त्या त्या ठिकाणी चहा पाणी नाश्ता ह्यातच मला तुम्हाला सांगतो माणूसच मोर जाऊ देत नाही. प्रत्येक हे घर झालं की त्या घरी थांबायला राव चहा घ्या, शब्द मोडता येत नाहीत. इतकं प्रेम अतिशय तुम्हाला सांगतो या पेनूर झेडपी गटातील दहा गावामध्ये मिळतंय. अतिशय म्हणजे अतिशय मी कधी कल्पना बी केली नव्हती की मी जिल्हा परिषदचा उमेदवार होईल, मी जिल्हा परिषदला उभा राहील, त्या पद्धतीने मी कधी कल्पना बी केली नव्हती. आणि कोताळे गावामध्ये निधी खरं तर अण्णा विवेक, फक्त तुम्ही मागे राहिला निधी मागण्याच्या बाबतीत. दीपक भाऊ त्या ठिकाणी कुठल्या पक्षाचा ते मी सांगणार नाही, परंतु दीपक भाऊने गेल्या मला दोन वर्षाखाली त्यांनी नुसता कॉल केला, फोन केला तर मी त्यांना पन्नास लाख रुपयाचा निधी देण्याचं काम केलं. दोन वर्षापूर्वी जिल्हा नियोजन मधून शेज बाबळगावमध्ये पन्नास लाख रुपयाचा निधी दिला. ठीक आहे, मी कोताळेकरांना मी काय देऊ शकलो नसेल, परंतु येणाऱ्या काळामध्ये एक वाढता हच्चा म्हणून तुम्हाला सगळ्यापेक्षा जास्त निधी दिला. एक बी रस्ता त्या ठिकाणी वाडी वस्तीचा राहणार नाही. पेवर ब्लॉक असेल, शाळेचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, या ठिकाणी ह्या तलावात पाणी सोडण्याचा प्रश्न असेल, या ठिकाणी तुम्ही निवडून दिल्या दिल्या दोन महिन्याच्या आत गुलाबराव पाटील आमचे त्या ठिकाणी पाणी पुरवठा मंत्री आहेत, आपल्या हक्काचा माणूस आहे. एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आहेत. या तलावात या ठिकाणी दोन ते अडीच किलोमीटरहून या ठिकाणी पाणी आणण्याचं काम आपण करू. त्या कॅनलवर एक नवीन डीपी बसवण्याचं काम करू. या कोताळकरांना पाणी कुठल्याही परिस्थितीत एक टिपका सुद्धा कमी पडू देणार नाही, हा शब्द मी एकनाथजी शिंदे साहेब असतील, गुलाबराव पाटील असतील आणि आमदार राजाभाऊ खरे असतील यांच्या यांच्या वतीनं या ठिकाणी मी देतो. आणि बांधवांनो, येणाऱ्या सात तारखेला जिल्हा परिषदचा उमेदवार मी स्वतः आहे, त्याचं चिन्ह आहे धनुष्यबाण. धनुष्यबाणाचं.
आणला, चार हजार कोटीचा निधी आणला, कुठं आहे तो निधी? अनगरला निधी वळून नेण्याचं काम केलं. सर्वसामान्य कुटुंबातनं तयार झालेला चरणराज चौरे असेल, तुमच्या या ठिकाणी भागातला असेल, दीपक गवळे असेल, याच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभा राहिलं पाहिजे आणि या तालुक्याचं परिवर्तन एकदा साफसुथरं केलं पाहिजे तर आणि तरच खऱ्या अर्थानं आपल्या येणाऱ्या पिढीला खऱ्या अर्थानं संधी मिळेल. नाहीतर या ठिकाणी येणारी पिढी आपल्याला माफ करणार नाही. तुम्ही ज्या वेळेला या तालुक्यामध्ये काम करत होता, तुम्ही या तालुक्यामध्ये मतदान करत होता, त्यावेळेला तुम्ही का परिवर्तन केलं नाही, अशा प्रकारचा प्रश्न येणारी पिढी विचारेल. म्हणून येणाऱ्या पिढीसाठी या ठिकाणी या तालुक्यामध्ये पस्तीस वर्षे आमदारकी ताब्यामध्ये असताना, मंत्री ताब्यामध्ये असताना, इथला खासदार ताब्यामध्ये असताना, राज्य सरकार असताना, केंद्रातलं सरकार त्यांच्या विचारात असताना कुठल्याही प्रकारचा विकास या तालुक्याचा झाला नाही. कुठलीही मोठी शिक्षण संस्था त्यांनी आणली नाही, कुठल्याही प्रकारचा उद्योग त्यांनी आणलेला नाही, कुठल्याही प्रकारच्या शेतकऱ्यासाठी. निमित्तानं पाचच मिनिट राहिलेले आहेत, ते आपला वेळ या ठिकाणी घेणार नाही, नावं सगळ्यांची या ठिकाणी घेत नाही. खऱ्या अर्थानं चरणराज चौरे अतिशय चांगल्या पद्धतीनं सर्वसामान्य कुटुंबातनं येऊन या ठिकाणी विहिरीवर दगड फोडायला जाणारा कार्यकर्ता आज या ठिकाणी या जिल्ह्याच्या नेत्याला टक्कर देण्याची भूमिका या ठिकाणी चरणराज चौरे यांनी घेतलेली आहे आणि त्यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभा राहावं अशा प्रकारची विनंती करण्यासाठी या ठिकाणी आपल्या समोर आलेला. ही लढाई केवळ जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीपुरते मर्यादित नाही, तर या तालुक्यावर ज्यांनी तीस वर्षे पस्तीस वर्षे राज्य केलं ज्या अनगरकर पाटलांनी खऱ्या अर्थाने या तालुक्यामध्ये तुम्ही बघा, बार्शी तालुका असेल, पंढरपूर तालुका असेल, अक्कलकोट तालुका असेल, सांगोला तालुका असेल, मंगळवेढा तालुका असेल, या तालुक्याची प्रगती बघा आणि आपल्या मोहोळ तालुक्याची प्रगती बघा. आपला मोहोळ तालुका खऱ्या अर्थानं तीन नद्या गेलेला तालुका आहे, नॅशनल हायवे गेलेला असताना या तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं कुठल्याही प्रकारचं काम त्यांनी केलेलं नाही. चरणराज चौरे यांनी डीपीसीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं डीपीसीचा सदस्य या ठिकाणी जिल्हा नियोजनचा झाला आणि त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने भूमिका मांडली. आपल्या मोहोळचा अप्पर तहसील कार्यालय अनगरला नेले गेले, त्रेचाळीस गावं त्या ठिकाणी गेले की त्याला विरोध करण्याची भूमिका पहिल्यांदा जर कोणी बजावली असेल तर चरणराज चौरे यांनी खऱ्या अर्थानं भूमिका बजावली आणि त्या भूमिकेला पाठिंबा म्हणून खऱ्या अर्थानं आपण धनुष्यबाणाच्या चिन्हावर खऱ्या अर्थानं आपण बटन दाबलं पाहिजे. या तालुक्यामध्ये आमदारकीला परिवर्तन झालं, नगरपालिकेला परिवर्तन झालं, आता येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला तुम्ही परिवर्तन केलं पाहिजे तर आणि तरच या तालुक्याची विकासाची दारं उघडतील. नाहीतर जिल्हा परिषद एकाच्या ताब्यामध्ये, आमदार एकाच्या ताब्यामध्ये, सर्व विकास निधी ज्या पद्धतीने अडवून या ठिकाणी नेला, अनगरला नेण्याचं पाप त्यांनी या ठिकाणी केलं. गेल्या तीस वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी रस्त्याची कामं तुम्ही बघा. मी आता कुरुल भागात फिरून आलो, कुठल्याही प्रकारची रस्त्याची कामं झालेली नाही. आपल्या भागात देखील अनेक वर्ष झालं हा रस्ता आहे, या रस्त्याचा प्रश्न ते अनगरकर खऱ्या अर्थानं सोडवू शकले.
दिवंगत अजितदादा यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतो. मित्रांनो, या अगोदर मी तुमच्या गावात आलो होतो लोकसभेला, त्यावेळेला मी काँग्रेस पक्षासाठी मतं मागायला आलो होतो. पण आज मी आपल्या चरणराज चौरे ज्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत त्या पक्षाच्या म्हणजे शिवसेनेच्या दोन उमेदवारांसाठी मी मतं मागायला आलोय. मी काँग्रेस का सोडली हे सांगायची गरज नाहीये. न न घर का न घाट का अवस्था काँग्रेसची झाली आहे. म्हणून मी एका दमदार पक्षात प्रवेश केला आणि त्या दमदार पक्षाचा दमदार जिल्हाध्यक्ष आपल्या पेनूर जिल्हा परिषदमध्ये उभा आहे. त्यांचा सहकारी दीपकराव गवळी, त्यांच्या पत्नी, सुविद्य पत्नी तुमच्या पंचायत समितीमधून उभा आहेत. त्यांना मतं मागायसाठी आपण इथं जमलोय. मित्रांनो, चरणराज चौरे आणि दीपक गवळी ही दोन्ही नेतृत्व कामातून पुढे आलेली नेतृत्व आहेत. गेली पंचवीस तीस वर्ष झालं आमच्याबरोबर ते काम करतायत. कामामधली धडाडी, कामामधला प्रामाणिकपणा, सामान्य माणसाविषयीची आस्था चिकाटी, गती हे सगळे गुण आदरणीय चरणदास चरणराज चौरेंच्या व्यक्तिमत्वामध्ये मला दिसतात आणि म्हणून मी त्यांच्यासाठी सगळ्यांबरोबर इथं आलो. कामाचा स्पीड बघितला झेडपी गणात आणि मी खरंच आश्चर्यचकित झालो. त्या कामाची पावती देण्याची आपली जबाबदारी आहे. तुमचं गाव छोटं गाव आहे, तसं आमची इकडची पेनूर, पाटकुल, टाकळी सिकंदर ही मोठी आहेत गावं. तुमचं गाव छोटं असलं तरी तुमच्या गावाची जबाबदारी खूप मोठी आहे. तुमचं गाव हा निकाल फिरवणार आहे, त्यामुळे तुमची जबाबदारी मोठी आहे. म्हणून सगळ्या अँगलमधनं विचार करा आणि कुठल्याही अँगलमधनं विचार केला तर आपला उमेदवार हा, दोन्ही उमेदवार आपले सरस ठरणार आहेत, त्यांना आपण मतदान करायचं. शिवसेना पक्ष सर्वसामान्यांसाठी काम करणारा पक्ष आहे आणि शिवसेनेमध्ये काम करणारे सगळे नेते मंडळी, कार्यकर्ता मंडळी ही सुद्धा सर्वसामान्यांसाठी काम करणारी मंडळी. आपलं महाराष्ट्र राज्याचं नेतृत्व आदरणीय शिंदे साहेब आज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं नेतृत्व म्हणून पुढे येत आहे आणि आपण बघताय त्यांचे निर्णय, सर्वसामान्यांसाठी घेतलेले निर्णय तुम्हाला परिचय परिचित आहेत. लाडकी बहीण योजना त्याचं एक द्योतक आहे, जिवंत बोलतं जागतं उदाहरण आहे. राज्याचा खजिना, राज्याची तिजोरी सामान्य माणसासाठी खुली करण्याचं दातृत्व दाखवणारा नेता आणि पहिला मुख्यमंत्री म्हणजे आदरणीय शिंदे साहेब आहेत आणि त्या शिंदे साहेबांचा हा शिलेदार आहे आणि म्हणून मी पण त्यांच्या नेतृत्वाखाली शिवसेने
तुम्हाला दिला तर तो शंभर टक्के पूर्ण करण्याचा आम्ही शब्द या निमित्तानं देतो. आम्ही काय खोटं थोटान बोलणारी माणसं नाही. चळवळीतनं असू द्या, काम सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना संग्राम सरांनी सांगितलं, सर आम्हाला मार्गदर्शनच्या भूमिकेमध्ये सुनील चव्हाण असतील, चरण भाऊ असतील, अशोकदादा असतील, शिवाजीराव पाटील अण्णा असतील, यांच्या सर्वांच्या समोर मी लहानाचा मोठा झालोय. मी आता आरक्षण पडलंय म्हणून इथं तुमच्या समोर आता कुठनं तर धरून आणलाय आणि उभा केला असं काही नाही. माझी कर्मभूमी शेज बाबळगाव आहे, जन्मभूमी शेज बाबळगाव आहे. माझं इथलं समजा तुमच्या आसपासच्या खेडेगावात मी वावरलेलं आहे. त्यामुळे आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे की जिल्हा परिषदला चरण भाऊ यांना तुम्ही भरघोस मतदान करा व पंचायत समितीला स्वाती गवळी यांनाही पंचायत समितीला धनुष्यबाणा चिन्ह चिन्हासमोर बटन दाबून जास्तीत जास्त मतदान करून आम्हाला तुमची काम करण्याची संधी द्या. तुम्ही जे मतदान रुपये आम्हाला आशीर्वाद देणार आहे त्या आशीर्वादाची परतफेड कामातनं केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही येणाऱ्या काळात. त्यामुळं अधिक न बोलता तुम्ही आता बरेच वेळ आम्ही इथं सातचं टायमिंग होतं पण पावणे आठ आम्हाला औंढीतच वाजल्या होत्या. तिथल्या लोकांची म्हणजे अशी परिस्थिती होती आणि समोर गेलं त्यांचं ऐकून घेतल्याशिवाय तर पर्याय नाही, त्यामुळे थोडा वेळ झाला. तुम्ही बराच वेळ इथं वाट बघत बसलाय, त्यामुळे आपल्याला तुम्ही थांबला त्याबद्दल तुमचे आभार मानतो व येणाऱ्या काळामध्ये आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे असतील, आमदार राजाभाऊ खरे असतील, हे आपल्यापेक्षा चरणभाऊ त्यांच्या दोघांची लाडके आहेत, लक्षात घ्या. त्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारे निधी कमी पडणार नाही. आणि ज्या काय अडीअडचणी असतील आपल्या लय मोठं कोणाच्या समस्या नाही, त्या किरकोळ समस्या आहे त्या आम्ही आता ब-, झालं बघतोय, म्हणजे आठ पंधरा दिवस झालं, त्या शंभर टक्के सोडवतील, ह्यात कुठलीही शंका आपल्याला बाळगण्याचं कारण नाही. आपलं आम्ही माझे हात जोडून विनंती आहे, आम्हाला जास्तीत जास्त मतदान करून दोन्ही उमेदवार दोन्ही सभागृहात पाठवण्यात तुमचाही सिंहाचा वाटा असावा एवढीच या निमित्तानं विनंती करतो. आणि पुन्हा एकदा सांगतो, कुंती मातेच्या साक्षीनं आम्ही जी काय तुमच्या समस्या सोडवण्यासाठी जर कुठं कमी पडलो तर दिवे सुद्धा आम्हाला बघून घेईल आणि ही जागरूक तुम्ही महाराष्ट्रात एकच दिवे म्हणून सांगितलं.
तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.